एनएटीसीच्या फायली निकाली न काढल्यास जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन करणार, श्रीमंत संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संदीप साबळे यांचा इशारा. श्रीमंत संघटनेचे जिल्हाधिकारी यांना निवेदन. आमदार कैलास गोरंट्याल यांना मागासवर्गीय रोषाला सामोरं जावं लागेल, संदीप साबळे. महात्मा फुले विकास महामंडळामध्ये मागासवर्गीय लोकांसाठी जिल्हाधिकारी महात्मा फुले विकास महामंडळातील व्यवस्थापक यांच्यात बैठक होत नाही. मागासवर्गीय दलित लोकांचे प्रश्न श्रीमंत संघटनेकडे येत असतात. महात्मा फुले महामंडळ बैठक होत नाही. येत्या सात दिवसात एनएटीसीच्या फायली निकाली न काढल्यास जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन करणार असल्याचा इशारा श्रीमंत संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संदीप साबळे आज दिनांक एकोणीस सप्टेंबर रोजी दुपारी चार वाजेच्या दरम्यान जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन देण्यात आलेला आहे. जालन्याचे आमदार कैलास गोरंट्याल यांना डीपीडीसीचा बैठकीला येण्यास वेळ आहे, मात्र मागासवर्गीय समाज कल्याणमध्ये काय घडामोडी घडतात त्यांना येण्यात वेळ नाही. आमदार कैलास गोरंट्याल यांना येणाऱ्या रोषाला सामोरे जावे लागणार असा इशारा श्रीमंत संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संदीप साबळे यांनी दिलाय.
काय निवेदन दिलेले?
आज आम्ही अ, जिल्हाधिकारी साहेबांना महात्मा फुले मागासवर्गीय विकास महामंडळामध्ये जे मागासवर्गीय लोकांसाठी एन एफ डी सी जी योजना शासनाने लागू केलेली आहे, त्या योजनेचे फॉर्म भरून आठ नऊ महिने उलटून गेलेले आहेत आणि आठ नऊ महिने उलटून गेलेले असून सुद्धा अ, जिल्हा व्यवस्थापक आणि जिल्हाधिकारी साहेब यांच्यात मीटिंग होत नाही आणि हे प्रकरण निकाली निघत नाही. त्यामुळे अ, आमच्या श्रीमंत संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडे मागासवर्गीय अ, दलित समाजातील अ, लोकांचे अ, प्रश्न येत असतात. तसा हाही प्रश्न आमच्या संघटनेकडे आलेला आहे की अ, इतके महिने उलटून जाऊन सुद्धा अ, जिल्हा कार्यालयामार्फत आणि महात्मा फुले मागासवर्गीय मंडळामार्फत मीटिंग होत नाही आणि मीटिंग झाल्याशिवाय या फायली पुढे जात नाही. म्हणून आम्ही आज आमच्या संघटनेच्या माध्यमातून जिल्हाधिकारी साहेब यांना अ, असा इशारा दिलेला आहे की येत्या सात दिवसामध्ये जर आपण एन एफ डी सीच्या फायलीचे प्रकरण जर निकाली काढले नाही तर आम्ही अ, सामुदायिकरित्या आपल्या कार्यालयासमोर आत्मदहन करणार आहोत. कारण मागासवर्गीय समाजासाठी उद्योगधंद्यामध्ये उभा राहण्यासाठी केवळ आणि केवळ महात्मा फुले मागासवर्गीय मंडळ हे एकमेव असं ऑफिस आहे की ज्या माध्यमातून आपण अ, उद्योगधंद्यासाठी अर्ज करून आपले उद्योगधंदे उभारू शकतो. परंतु या ढसाळ कारभारामुळे अ, उद्योगधंदे तर दूरच राहिलेले आहेत, परंतु मागासवर्गीय तरुणांमध्ये इतका रोष निर्माण झालेला आहे की तो आता आत्मदहनावरती उतरलेला आहे.
राजकीय राजकीय काही पाठबळ गेला?
आ, राजकीय पाठबळ म्हणण्यापेक्षा इथला जो राजकीय विषय आहे. इथले जे स्थानिकचे जे आमदार आहेत, तर आमचा त्यांच्यावरती असा रोष आहे की त्यांना इथल्या डी पी टी सीच्या मीटिंगमध्ये येण्यासाठी वेळ आहे, परंतु समाज कल्याण हे जे खातं मागासवर्गीयासाठी आहे, तर ह्या खात्या समाज कल्याणमध्ये कुठल्या घडामोडी घडत आहे याकडे लक्ष देण्यासाठी त्यांना वेळ नाही. त्यांना आमच्या दलित समाजाचे, मागासवर्गीय समाजाचे मतदान हवे आहे, परंतु दलित समाज किंवा मागासवर्गीय समाजाच्या ज्या योजना आहेत त्या योजना अंमलात आणण्यासाठी ते कुठलाही पाठपुरावा करत नाही. येत्या काळामध्ये त्यांना या मागासवर्गीय समाजाच्या रोषाला सामोरे जावं लागेल.
काय नाव आपलं?
मी संदीप साबळे, श्रीमंत संघटनेचा संस्थापक अध्यक्ष.